नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. पिंपरखेड तालुका शिरूर येथील भागडी रस्त्यावर एका अज्ञात वाहनाने दुचाकीला पाठीमागून जोरदार धडक दिल्याने झालेल्या भीषण अपघातात 23 वर्षीय तरुणाचा जागीच मृत्यू झाला आहे. या घटनेत त्याचा मित्र गंभीर जखमी झाला असून ही घटना रविवारी दिनांक 21 रोजी संध्याकाळी 7:15 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार निखिल संदीप इचके वय 23 आणि त्याचा मित्र आकाश वसंत इचके, दोघे राहणार कवठे येमाई, तालुका शिरूर, हे आपल्या दुचाकीवरून भागडी पिंपरखेड रस्त्याने जात होते. रात्री 8:45च्या सुमारास दाभाडे वस्ती परिसरात एका भरधाव अज्ञात वाहनाने त्यांच्या दुचाकीला पाठीमागून जोरदार धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की निखिल इचके याच्या डोक्याला गंभीर इजा झाल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. या अपघातात आकाश इचके हा देखील गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. या प्रकरणी निखिलचे मामा बबन लक्ष्मण कोरके, राहणार सविंदणे, तालुका शिरूर यांनी शिरूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून अज्ञात वाहन चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला असून शिरूर पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.